गृहिणींसाठी, हॉटेल व्यावसायिकांसाठी व केटरर्ससाठी खुशखबर. आता पंढरपूर तालुक्यात मिळेल तयार आयता सोललेला दर्जेदार लसूण. पाला सोललेला असल्यामुळे वजनात वाढ व सोलण्यासाठीच्या वेळेची बचत, कामगारांचा खर्च वाचतो. बाजारभावापेक्षा कमी दरात प्रति किलो फक्त 200 रुपये. जास्त घेतल्यास किंमत आणखी कमी होईल. विवाह सोहळा आदी समारंभांसाठी अतिशय उपयुक्त. घरपोहोच सेवा मोफत. ऑर्डर देण्यासाठी लगेच कॉल करा. आमचा पत्ता: आनंद सुपरमार्केट, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. Mobile number 9860406607, 8830771807. नमस्कार. आत्ताच्या घडीची एक धक्कादायक घटना समोर येत आहे. पतीला जीवे मारण्याची धमकी देऊन जबरदस्तीने महिलेवर गेल्या 11 महिन्याच्या दरम्यान वारंवार अत्याचार केल्याची धक्कादायक घटना सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यात घडली आहे. या प्रकरणी तरुणाविरुद्ध टेंभुर्णी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून टेंभुर्णी पोलिसांनी पोलीस निरीक्षक नारायण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली संशयित आरोपी तरुणास अटक करून माढा न्यायालयात हजर केले असता मंगळवारपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायदंडाधिकाऱ्यांनी दिले आहेत. या प्रकरणी योगेश महादेव जाधव, वय वर्ष 25, राहणार जाधववाडी, तालुका माढा असे गुन्हा दाखल झालेल्या संशयित आरोपीचे नाव आहे. पीडित महिलेने दिलेल्या फिर्यादीत जुलै 2024 मध्ये एके दिवशी दुपारी 2:30च्या सुमारास व शुक्रवारी दिनांक 30 रोजी दुपारी 2च्या सुमारास फिर्यादी पीडितेच्या घरी व शेतात जाऊन संशयित आरोपीने पतीला जीवे मारण्याची धमकी देऊन जबरदस्तीने वारंवार अत्याचार केला.